नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीच आपण नवीन अपडेट घेऊन येत असतो, नवीन कल्पना घेऊन येत असतो. त्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा विषय असा आहे, तुमच्या थंबनेलवरून लक्षात आलं असेल की दाटच्या म्हणजे सतत रोजच्या पाच पाच सहा सहा ज्या बैलगाडा शर्यती होतात त्या दाटच्या अड्ड्यामुळं जे ड्रायव्हर लोक आहेत त्यांनी अड्ड्याकडे येण्यासाठी पाठ फिरवली आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की आता तुम्ही बघा, नऊ एप्रिलला तर कमीत कमी बारा तेरा मैदान होते, म्हणजे हायेस्ट होता. तर काय होतं असं या छोट्या छोट्या अड्ड्यांमध्ये काय होतं की ड्रायव्हर मग काय करतात, तीस चाळीस ड्रायव्हर एवढे जातात, काहींचा घरचा साज असतो तेच पळवतात. मग त्याच्यामध्ये काय होतं की जास्त फेरे होत नाहीत, मग त्याच्यामुळं ड्रायव्हरच्या वाट्याला जास्त गाड्या मारता येत नाहीत. त्याच्यामुळं मग काय होतं की त्यांना पैसे त्या ठिकाणी मिळत नाही. मग तिथं अड्ड्यापर्यंत जाण्याचा खर्च असेल, पेट्रोल असेल, जेवण असेल, त्याच्यानंतर दिवसभर लागणारं पाणी असेल आणि ह्या मरणाच्या उन्हाचा तडाखा, त्याच्यामुळं शे पाचशे सातशे आठशे हजार रुपये जरी मिळाले तरी त्याच्यातले दोन चारशे रुपये असेच जातात. त्याच्यामुळं शक्यतो ड्रायव्हर लोकांनी यायचं ते टाळतात. आता याच्या विरोधात जर मोठे अड्डे असतील, म्हणजे जिथे एक पाचशे सहाशे गाडी येते, तर तिथं साठ सत्तर फेऱ्या होतात. तर म्हणजे एखाद्या ड्रायव्हरच्या वाट्याला पाच पाच सहा सहा गाड्या पळवता येतात त्यांना. त्याच्यामध्ये काय होतं की त्यांना चांगल्या पद्धतीने पैसे मिळतात, पाच सहा सात हजार रुपये मिळतात त्या अड्ड्यांमध्ये. त्याच्यामुळं जे हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत त्यांची पसंती काय असते की जास्त ज्या अड्ड्यात गाड्या येतील किंवा जे नामांकित ड्रायव्हर आहेत, समजा आपले बारीक ड्रायव्हर असतील, अटील ड्रायव्हर असतील, अच्युत ड्रायव्हर असतील, सोमा सोमा असेल किंवा छोट्या ड्रायव्हर असेल, विठ्ठल नाना तर काय आपले स्वतःचीच गाडी घेऊन जातात, त्यामुळे त्यांचा तर काय विषयच नाहीये. तर हे लोक काय करतात की ज्या ठिकाणी मोठ्या म्हणजे संख्येने गाड्या येतात आणि मोठी बक्षीस असतात. आज आज काय होतं की आज चार पाच मैदान आहेत, पण एक ठिकाणी जे आदतचं मैदान आहे त्या ठिकाणी म्हणजे खटाव मध्येच आहे, मान खटावमध्ये एकवीस हजाराचं पहिलं बक्षीस आहे. मित्रांनो, मग ड्रायव्हरला पैसे देणार काय? आज सुद्धा चार अड्डे आहेत छोटे छोटे, एकावन्न हजाराचा आहे, एकतीस हजाराचा आहे, एक एकाहत्तर हजाराचा, चार मैदान आहेत. त्याच्यामुळं काय होतंय की ड्रायव्हर लोकांची एवढ्या उन्हाची जाण्याची मानसिकता खूप कमी आहे.
जो त्रास होतो ड्रायव्हिंगसाठी, आता ते काही सोपं नाहीये मित्रांनो. उन्हातान्हाचं तिथे एकतर अड्ड्यात कमी सावली असते, म्हणजे कसं तरी कुठंतरी थांबायचं, त्याच्यातून माणसाला डिहायड्रेशनचा मरणाचा त्रास, म्हणजे पाच पाच दहा दहा मिनिटाला पाणी प्यावं लागते. अशी एवढी रिस्क घेऊन अड्ड्यात जाऊन जर पैसे मिळत नसतील, त्यामुळं ह्या दाटच्या अड्ड्यांमुळं ड्रायव्हर लोकांनी या मैदानात येण्यासाठी पाठ फिरवली मित्रांनो. अक्षरशः आज चांगले चांगले ड्रायव्हर दोन दोन दीड दीड दोन दोन महिने झाले अड्ड्याकडे फिरकले सुद्धा नाहीये. आणि ह्या यात्रे ह्या ज्या यात्रा आहेत आता जवळजवळच्या, आता मेच्या एंडला सर्व यात्रा संपणार आहेत. आता त्यानंतर कोरेगावचं हिंद केसरी मैदान झाल्यानंतर मग मात्र कुठेतरी दोन चार दोन चार दिवसाला एखादं मोठं मैदान भरेल, त्यावेळेस खऱ्या अर्थाने ड्रायव्हर लोकांना खूप सोन्याचे दिवस येतील मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपली अशी एक सूचना आहे मित्रांनो की आता कित्येक वेळा सांगितलं ड्रायव्हर लोकांना की तुम्ही इन्शुरन्स करून घ्या किंवा हेल्मेट घ्या, तर ते काही घेत नाही मित्रांनो. तर जर गाडा मालकांनी एक हेल्मेट ठेवलं, म्हणजे त्यांच्या गाडीवर जो बसेल, गटाला असेल, सेमीला असेल, फायनलला असेल, त्या फेऱ्यापुरतं त्याला हेल्मेट द्यायचे आणि ते झाल्यानंतर परत घ्यायचं. म्हणजे त्याच्या त्याचा फायदा काय होईल की या उन्हातान्हाचं जरी एखादा ड्रायव्हर पडला, त्याच्या डोक्याला मार लागू नये आणि त्याचा बचाव व्हावा म्हणून जर ते हेल्मेट मालकांनी जर प्रोव्हाइड केलं की आपले आहे बाबा आता गाडी आपली पिकअप आहे, त्याच्यात हेल्मेट कुठेही छोटंसं ठेवलं तरी चालतंय. एक चार पाच हजार रुपये किमतीचे एक चांगल्या क्वालिटीचं हेल्मेट जर प्रत्येक गाडा मालकाने जर कॅरी केलं तर मित्रांनो ड्रायव्हरसाठी खूप खूप महत्वाची आणि चांगली गोष्ट होईल मित्रांनो. त्याच्यामुळे सर्व गाडा मालकांनी बघा, ज्यांना जमेल ते करू शकतात. एकदा सवय लागल्यानंतर होऊन जाईल ते, ते काय सोपं नाही, कारण ड्रायव्हर लोक काही हेल्मेट घेणार नाहीत, काहींनी इन्शुरन्स केलेले, काही करणारही नाही. त्याच्यामुळे मित्रांनो हे जेवढे गाडा मालक सहकार्य करतील ड्रायव्हर लोकांना, तेवढी त्यांच्या दृष्टीने सुद्धा सुरक्षितता वाढेल मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि शेअर जरूर करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.